नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे शरदराव जनाची नाही मनाची तरी. मित्र, महाराष्ट्राचे महानास्तिक, कधी सोयीप्रमाणे नास्तिक, सोयीप्रमाणे आस्तिक, तो त्यांचा स्वभाव आहे. देवविरोधी चळवळीचे प्रवर्तक आणि सत्यशोधक शरदराव पवार यांनी पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर शरसंधान केलेलं आहे. विषय त्यांचा आवडीचा आहे, त्यांचा म्हणजे पवारांच्या आवडीचा विषय आहे. कुणी देवाची उपासना करत असेल आणि व्रतवैकल्य करत असेल तर शरद पवारांना ते आवडत नाही. निमित्त काय आहे? बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये रामजन्मभूमीवर जे मंदिर उभं राहत आहे आणि राममूर्तीची प्राणप्रतिष्ठा होते, त्या राष्ट्रीय सोहळ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी एकशे चाळीस कोटी जनतेच्या वतीनं प्रत्यक्ष सहभागी होणार आहेत. मोदी कुठेही सहभागी होतात तेव्हा मनात आलं म्हणून नाही, त्यामागे त्यांची योजना असते, त्यामागे हेतू असतो, त्यामध्ये नियोजन असतं. त्याप्रमाणे या सोहळ्यात सहभागी व्हायचं म्हटल्यानंतर आठ दिवस आधी त्यांनी एक व्रत घेतलेलं आहे. ते अनुष्ठान करतायत, देवाची उपासना करतायत, मुख्य म्हणजे ते उपवास करतायत. आता ते उपवास करतायत याचा पोटशूळ पवारांना उठण्याची काही आवश्यकता नाही, पण तसं झालेलं आहे. पवार मोदींना उद्देशून म्हणाले की कसले उपवास करता, सगळ्या भारतामध्ये उपासमार आहे, त्या लोकांना गरिबांना आधी जेवायला मिळू द्या, ती व्यवस्था करा, मग तुम्ही उपवास करा. आता शरद पवार म्हणजे उद्धव ठाकरे किंवा संजय राऊत किंवा जितेंद्र आव्हाड नव्हेत, त्यामुळे त्यांच्या विधानाची थोड्याफार गांभीर्यानं दखल घ्यावी लागते. आपण सर्व अंगानं शरद पवारांचं विधान हे तर्कशास्त्राच्या दृष्टीनं कितपत योग्य अयोग्य आहे त्याची थोडीशी शहानिशा करू. पहिली गोष्ट म्हणजे मोदी जे उपवास करतात त्यामुळे राष्ट्राची हानी होते मोदींच्या प्रकृतीवर त्याचा परिणाम होतो आणि भारताचा पंतप्रधान म्हणून जी धुरा संपूर्ण देशाची त्यांच्या खांद्यावर आहे तिचं वहन करण्यामध्ये ते कमी पडतात, शारीरिकदृष्ट्या ते असमर्थ ठरतात, असं पवारांना सिद्ध करावं लागेल. पण तसं त्यांना करता येणार नाही, कारण गेल्या नऊ वर्षामध्ये मोदींनी एक दिवसाची सुद्धा सुटी न घेता भारताचा कारभार चांगल्या पद्धतीनं करून दाखवलेला आहे आणि त्याची वाहवा वाखाणणी सबंध जगामध्ये होते आणि भारतातल्या अनेक अनेक बहुसंख्याक लोकांमध्ये सुद्धा होत आहे. हा एक त्याचा विशेष आहे. आता राज्यकर्ता म्हणून त्यांनी जी कर्तव्य पार पाडायची असतात ती पार न पाडता जर देवाच्या पूजेत, अर्चनेमध्ये, उपासनेमध्ये त्यांचा अधिक वेळ जात असेल तर शरद पवारांना टीका करण्याचा अधिकार आहे. थोरले माधवराव पेशवे हे गजाननाचे निस्सीम उपासक होते आणि त्यात त्यांचा वेळ जात असे काही वेळ, तेवढा वेळ राज्यकारभाराला त्यांनी दिला तर बरं असं त्यावेळचे न्यायमूर्ती रामशास्त्री प्रभुणे यांना वाटलं आणि त्यांनी ते पंतप्रधान आहेत याची दखल न घेता आपण न्यायमूर्ती आहोत आणि आपण स्पष्ट बोललं पाहिजे हा बाणा दाखवून त्यांनी त्यांची कान उघाडणी केली होती. आणि तुम्ही ब्राह्मण असलात तरी आता क्षत्रिय धर्म स्वीकारलेला आहे, तेव्हा देवतार्चनापेक्षा राज्यकारभाराकडे अधिक लक्ष द्या. आणि त्यातलं मर्म ओळखून थोरल्या माधवरावांनी आपल्या वर्तनात सुधारणा केली होती. त्यांनी गणेश भक्तीमध्ये कुठेही कमीपणा येऊ दिला नाही, पण वेळेचं नियोजन केलं आणि राज्यकारभाराकडे अधिक लक्ष दिलं. मोदी हे अध्यात्मवादी आहेत, त्यांना एकांत हवा असतो, त्यामुळे जेव्हा जेव्हा संधी मिळते तेव्हा ते ध्यान लावून बसतात. पण त्याचा परिणाम त्यांच्या राज्यकारभारावर होत नाही. त्यांनी संपूर्ण मंत्रिमंडळाला, संपूर्ण सरकारला कामाला लावलंय. लोकांच्या सवयी बदलल्या आहेत. लोक काम टाळण्याकडे जी प्रवृत्ती असते सरकारी नोकरांची ती मोदींनी पुष्कळ कमी केली. त्यामुळे मोदींच्या उपवासाचे दुष्परिणाम देशाला भोगावे लागत आहेत असं नाही. त्यामुळे मग मोदींचा दुसरा काहीतरी चांगला उद्देश असेल, तो उद्देश जो आहे तो नैतिक आहे, तो आध्यात्मिक आहे. देवाची उपासना केल्यानंतर त्यांना शक्ती मिळते, त्यांचं बळ वाढतं. असं उदाहरण पूर्वी कधी घडलंय का हो? पहा, शिवाजी महाराजांनी जेव्हा अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला प्रतापगडाच्या पायथ्याशी वाघनख वापरून, तर तेव्हा हा जो प्रकार आहे अफजल खानाला भिडण्याचा, हा दुपारी घडला आहे. पण शिवाजी महाराज त्या दिवशी स पहाटे दोन वाजता उठून त्यांनी दोन अडीच तास पूर्णपणे तन्मय होऊन, तल्लीन होऊन देवांची उपासना, भवानी मातेची उपासना केली होती आणि आपली नैतिक शक्ती वाढवली होती. संकटं इतकी मोठी असतात, अफजल खानाचं संकट हे संपूर्ण महाराष्ट्रावर आणि संपूर्ण भारतावर होतं. जर शिवाजी महाराजांचं काही बरं वाईट झालं असतं तर हिंदवी स्वराज्य उभं राहिलं नसतं. तर त्याला जी त्याला सामोरं जाण्यासाठी जी शक्ती लागते ती भवानी माताच आपल्याला देईल असा त्यांचा गाढ विश्वास होता. शरद पवार टीका करू शकतात की अफजल खानाचा कोथळा बाहेर काढण्यासाठी वाघनखं पुरेशी आहेत, त्यासाठी भवानी मातेच्या आशीर्वादाची काय आवश्यकता आहे? करू शकतात, त्यांना स्वातंत्र्य आहे, लोकशाही आहे. पण शिवाजी महाराजांना तसं वाटत नव्हतं, म्हणून सकाळी दोन वाजता उठून त्यांनी दोन अडीच तास खर्च केले, देवाची उपासना केली आणि नैतिक बळ स्वतःचं वाढवलं आणि ते यशस्वी झाले. अफजल खानाचा कोथळा त्यांनी बाहेर काढला, एक फार मोठं संकट त्यांनी वारलं. तसं मोदींना जर वाटत असेल गेल्या पंच्याहत्तर वर्षाचा अनुशेष भरून काढायचा आहे, पुन्हा फाळणी त्यांना होऊ द्यायची नाही आहे आणि हे काम एकट्या मानवाचं नाही आहे, याला दैवी शक्ती लागेल आणि म्हणून जर ते उपासना करत असतील तर तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. राष्ट्रीय प्रयत्नांमध्ये, राष्ट्रीय प्रयासामध्ये त्यामुळे काही उणीव येत नाही, उणीवा येत नाही आहे, उलट त्यामुळे राष्ट्रीय सामर्थ्य वाढतंय. आता शरद पवार जे म्हणतात की लोकांची उपासमार होतीये, महागाई वाढली आहे आणि लोकांना दोन घास कसे मिळतील याची व्यवस्था मोदींनी करायला पाहिजे.
माझ्या माहितीप्रमाणे प पवारांचं वर्तमानपत्राचं वाचन चांगलं आहे, ते नीट वाचन करत असतात. उलट इतरांवर, राज ठाकरे किंवा आणखीन कोणावर टीका करताना त्यांचं वर्तमानपत्राचं वाचन व्यवस्थित नाही, अप टू डेट नाही असं ते नेहमी म्हणत असतात. दोन दिवसापूर्वी नीती आयोगानं जे म्हटलंय ते पवारांच्या वाचनात आलं असेल. मोदींनी गेल्या नऊ वर्षामध्ये इतक्या विविध कल्याणकारी योजना, अंत्योदयाच्या योजना, शेवटच्या माणसाला सुखी जीवनाचे लाभ मिळावे म्हणून त्यांनी सुरू केलेल्या योजना अशा परिणामकारक रीतीनं कार्यवाहीत आल्या आहेत की पंचवीस कोटी जनता दारिद्र्य रेषेच्या वर आली आहे गेल्या नऊ वर्षामध्ये. उपासमार त्यांची थांबले आणि मोदींनी केवळ त्यांचं उत्पन्न वाढवलंय असं नाही केलंय, मोदींनी त्यांना चांगल्या राहणीमानामध्ये खेचून वरती आणलेलं आहे. आता आपल्या मुलांचं शिक्षण, मुलांचं आरोग्य, चांगला निवास अशा अनेक सुविधा ज्या पूर्वी त्यांना मिळत नव्हत्या त्या मोदींच्या योजनांमुळे त्यांना मिळायला लागलेल्या आहेत. त्यामुळे लोकांची उपासमार होते आहे याकडे मोदींचं व्यवस्थित लक्ष आहे. आता पवार जर मोदींचे दोष काढताय तर कुठल्याही सर्वसामान्य नागरिकाला ज्याला थोडंफार राजकारण कळतं तो पवारांना काही प्रश्न विचारू शकतो की तुम्ही चार वेळा केंद्रात मंत्री होता, तुम्ही महा तुम्ही अनेक वेळा केंद्रात मंत्री होतात, चार वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतात, तुम्ही मराठा जातीचं राजकारण केलं असं जर म्हटलं तर ते फार सत्यापासून दूर जाणारं असेल असं नाही मला वाटत. तर तुम्ही मराठ्यांना ब्राह्मण द्वेष जो आपल्याला नको होता, महाराष्ट्र राज्य स्थापन होताना तसं काही होणार नाही असं यशवंतराव चव्हाणांनी वचन दिलं होतं, पण तुम्ही ते पाळलं नाहीत. त्या मराठा जातीचं कल्याण तरी त्यांची उपासमार तुम्हाला थांबवता आली का? आज परिस्थिती अशी आहे की मराठा जातीला नोकऱ्यांसाठी रस्त्यावर येऊन भीक मागावी लागते. आम्हाला आरक्षण द्या, आम्हाला आरक्षण द्या. हा तुमच्या कर्तृत्वाचा दाखला आहे.
मराठे कुणबी आहेत म्हणून जे सर्टिफिकेट मागतायत ना, तर आधी मराठ्यांकडे सर्टिफिकेट आहेत की आपण ज्याला जाणता राजा मानलं तो आपल्याला नो आपल्या पोटापाण्याची व्यवस्था नाही करू शकला, आपली उपासमार थांबवू शकला नाही. हे हा जो पवारांचा आलेख आहे, कर्तृत्वाचा उतरता आलेख, तो त्यांनी झाकून ठेवायचा आणि मोदींचा आलेख चढता असताना मोदी लोकांची उपासमार करतायत, वैयक्तिक उपवास करतात आणि लोकांची उपासमार करतात, असे काहीतरी निरर्थक प्रलाप त्यांनी तोंडातून बाहेर काढायचे. हे त्यांच्यासारख्या ज्येष्ठ राजकारणी माणसाला शोभा देणारे नाहीत. आता शेवटचा एक मुद्दा पहा की जसं मोदी उपवास करतात तसे गांधीसुद्धा उपवास करत असत. गांधींच्या उपवासाविषयी पवार कुठे काही बोलल्याचं माझ्या वाचनात नाही. गांधींचं गाजलेलं उपोषण म्हणजे पंचावन्न कोटी भारत सरकारनं पाकिस्तानला द्यावेत. मंत्रिमंडळाचा निर्णय झाला होता की हे पंचावन्न कोटी पाकिस्तानचं आपण देणं लागतो ते देऊ नयेत, काही काळ थांबवावं, कारण या पंचावन्न कोटीचा उपयोग पाकिस्तान शस्त्रास्त्र घेऊन पुन्हा काश्मीरवर हल्ला करण्याची भीती होती. त्यामुळे मंत्रिमंडळानं निर्णय घेतला की नाही, पंचावन्न कोटी द्यायचे. आणि काही बिघडलं नव्हतं त्यामुळे, कारण पाकिस्तानचे आपल्याकडे चारशे पाचशे कोटी येणं होतं ते पाकिस्तान देत नव्हतं. आपण त्यांचं जे फाळणीमुळे जो व्यवहार ठरला होता त्याप्रमाणे आपण जे पाकिस्तानचं देणं लागत होतं ते आपण देऊन मोकळे झालो होतो, फक्त हे पंचावन्न कोटी. त्यासाठी गांधींनी प्राणांतिक उपोषण केलं आणि द्यायला लावलं. तुम्ही गांधींची एकंदर सगळी उपोषणं जर बघितलीत तर ती हिंदू समाजाला उद्देशून आहेत. हिंदू समाजाने दंगलीत भाग घेऊ नये, हिंदू समाजाने मुसलमानांच्या अत्याचाराचा सूड घेऊ नये वगैरे. मुसलमानांना उद्देशून गांधींनी एकही उपोषण केलेलं नाही. त्या गांधी तरतम भाव बाळगत होते. ते केवळ हिंदूंना दाबण्याचा प्रयत्न, उपोषणा नैतिक दडपण ते आणत होते उपोषणाच्या मार्गानं. मुसलमानांना मात्र त्यांनी तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही या देशात जगू शकता अशी मुभा दिलेली होती. मोदींच्या उपोषणामागे असं काही कुटील राजकारण आहे का हो? एका समाजाचा उत्कर्ष दुसऱ्या समाजाचा नाही झाला तरी चालेल. मोदी सगळ्या समाजासाठी, समाजाचं भलं व्हावं म्हणून आपली मानवीय शक्ती जर अपुरी पडत असेल, कारण संकट खूप मोठं आहे, तर त्यासाठी आवश्यक ते बळ मिळवण्यासाठी जर दैवी शक्तीची आराधना करत असतील, दैवी शक्तीला आवाहन करत असतील, तर त्यात काही गैर आहे असं नाही, त्यात काही चुकीचं आहे असं नाही. तर हा विषय पवारांनी लक्षात घ्यायला पाहिजे की मोदींच्या उपोषणामुळे देशाची हानी होत नसून होत असेल तर देशाचा लाभच होतो आहे आणि नैतिकदृष्ट्या देशाची जी उंची आहे ती वाढते आहे. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.